वनाज ते रामवाडीचा मेट्रोचा टप्पा जो आहे तो पूर्ण झाला आणि आज पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते या मेट्रोचं उद्घाटन देखील करण्यात आलेलं आहे. आता आपण रुबी हॉलचं मेट्रो स्टेशन जे आहे त्या ठिकाणी आलोय आणि या ठिकाणी ही जी मेट्रो जी दिसते तुम्हाला, ही जी पूर्ण छान अशी सजावट करून या मेट्रोचं जे आहे ते आज उद्घाटन करण्यात आलेलं आहे. वनाजपासून रामवाडीपर्यंतचा प्रवास जो आहे तो आता प-, सर्वांना करता येणार आहे. पिंपरी चिंचवड असेल तसेच pune असेल, या दोन्हीही दोन्ही शहरातील नागरिकांना जे आहे ते व्यवस्थित प्रवास जो आहे तो करता येणार आहे. जवळपास आतापर्यंत तीस किलोमीटरपर्यंतचा जे मेट्रोचा प्रवास आहे तो यांच्याकडून पूर्ण करण्यात आलेला आहे. आणि आता हा जो वन रुबी हॉलचा परिसर आहे तो संपूर्ण फुलांनी त्याची सजावट केलेली आहे. एकूणच आता जर पाहिलं तर आता याची पहिली जी फेरी आहे या मेट्रोची ती पार पडलेली आहे आणि पुणेकर जे आहेत ते देखील गेल्या अनेक दिवसांपासून उत्सुक होते की ही मेट्रो केव्हा सुरू होणार आणि आज अखेर ही मेट्रो जी आहे ती सुरू झालेली आहे. एकूणच वनाजपासून जर प्रवास करायचा असेल रामवाडीपर्यंत तर पस्तीस रुपये जे आहेत ते मोजावे लागणार आहे आणि तीस मिनिटांमध्ये हा प्रवास जो आहे तो पुणेकरांना करता येणार आहे. एकूणच वाहतूक कोंडीला कंटाळलेल्या पुणेकरांसाठी सध्या मेट्रो जी आहे ती एक वरदान ठरत आहे. आता देखील मेट्रो स्टेशनवर जर पाहिलं तर पुणेकरांनी मोठी गर्दी केलेली पाहायला मिळाली आणि हा पहिला जो ट्रायल जो आहे तो काल झाला होता आणि त्यानंतर आज पुणेकरांनीच जो आहे तो मेट्रोतून प्रवास केलेला पाहायला मिळाला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी ऑनलाईन पद्धतीने याचं जे उद्घाटन आहे ते आज सकाळी केलं आणि त्यानंतर मेट्रोचा जो ट्रायल, मेट्रोची एक फेरी जी आहे ती देखील आता पार पडलेली पाहायला मिळते. मोना एनपुरे, सिविक मिरर.